सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत देवीसाठी कडाकणी. तर त्यासाठी लागणारं साहित्य, तर आपण इथे एक वाटी ह्याचं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, नंतर गूळ घेतलेला आहे, थोडासा रवा घेतलेला आहे. आपल्याला इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, तुम्ही मैद्याची पण करू शकता. तर इथे मी हे एक वाटी आणि अर्धी वाटी मी अजून घेते. ही अर्धी वाटी आपण याच्यात पीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. चवीनुसार थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडा बारीक रवा घालायचा आहे. आणि इथे जो मी गूळ घेतलेला आहे, 3-4 चमचे मी गूळ घेतलेला आहे, जास्त घ्यायचा नाही, पाव वाटीला कमी गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर मग तुम्ही जास्त घ्या, पण शक्यतो असं म्हणजे थोडं कमीच गूळ घ्या. इथे आता आपल्याला गूळ थोडासा विरघळून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं कडक तापलेलं एक चमचाभर तूप घालायचं आहे. आणि आपण गुळाची करत आहोत कडाकणी, गुळाची आणि गव्हाची, तर थोडंसं जायफळ आपल्याला घालायचं आहे. जायफळ आणि वेलचीची पूड घातली तरी चालेल. मी थोडं जायफळ घालते. इथे गूळ आपण थोडासा विरघळून घेऊया. आता इथे आपण तूप वगैरे सगळं घातलेलं आहे, मिक्स करून घेऊया. आपला गूळ पण छान छान विरघळलाय. गूळ किसून घेतल्यामुळे तो पटकन विरघळला जातो पाण्यामध्ये. हे छान आपलं मिक्स झालेलं आहे. आता हे गुळाचं पाणी आहे की नाही ते आपण गाळून घेऊया, कारण कधी कधी कचरा वगैरे असतो, त्यामुळे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पीठ आहे ना आपल्याला पातळ नाही, घट्ट घट्ट एकदम मळायचं आहे. जसं लागेल तसंच पाणी घ्यायचं, एकदम पाणी ओतू नका, कारण आपल्याला पीठ खूप घट्ट मळायचं आहे. तर मी हे सगळं पीठ मळून घेते घट्ट. हे बघा, छान असा आपला घट्ट असा गोळा मी मळून घेतलेला आहे. परत त्याला तुपाचा हात लावला आणि याच्यात हळद टाकायला विसरले होते, तर मी चिमूटभर हळद पण घातलेली आहे. तुम्हाला हवी तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल. आणि अगदी 1.25 वाटी पाण्यामध्ये आपला घट्ट असा गोळा मळून झालेला आहे. आता हे एक 5-6 मिनिटं आपण त्याला जरा झाकून ठेवूया, कारण आपण रवा घातलेला आहे ना. मी आता छान एक आपलं पीठ छान आराम केलेला आहे. आता आपण एक चपाती अशी लाटून घेऊया आणि एकदम पातळ लाटायची आहे आपल्याला, अजिबात जाड लाटायची नाही, कारण आपण कडकण्या करतो, याला फुलोरा पण म्हणतात. आणि हा देवीचा नैवेद्य आहे.
तर मी हे इथे एक पातळ चपाती लाटून घेते, अशी एकदम पातळ लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा, अशी पातळ मी लाटून घेतलेली आहे. आपल्याला फार मोठी नाही करायची, आपण घटाला माळ घालणार आहोत तर पातळच करायची आहे. मी वाटीने कापून घेते म्हणजे एकसारखे छान दिसतील. आधी आपण हे करूया, टोचे मारून घेऊया, त्या फुगल्या नाही पाहिजेत. तर असे टोचे मारून घ्यायचे म्हणजे त्या फुगणार नाही, छान अशा कडक होतील. आणि 9 कडकण्या आपल्याला करायच्या आहेत. जास्तीच्या करा म्हणजे काही एखादी तुटली तर दुसरी आपल्या उपयोगाला येते. तर हे बघा, अशा पातळ पातळ मी केलेल्या आहेत बघा कडाकण्या, छान अशा पातळ केलेल्या आहेत. तुम्हाला खूप मोठी साईज पाहिजे असेल तर खूप मोठी करू शकता, पण छोट्या छोट्या घटाला बांधायला छान दिसतात. तर मी अशा 9 करून घेते. हे बघा, छान असे आपले एक 10 एक कडाकणी मी केलेली आहेत, कारण एखादं आपलं तुटलं तर दुसरं असतं आपल्याकडे, त्यामुळे ज्या एक्स्ट्राचे 2-4 जास्त करायचे आहेत. तर इथे मी कडाकणी केली. आता आपण देवीचं मंगळसूत्र करणार आहोत. छोटा गोळा घेतला मी आणि हे असं छान शेंगुळ्या टाईप असं करायचं आहे आपल्याला, असं असं लांबट करायचं आहे. आणि जरा प्रेस करायचं असं जराशी. आणि आता आपण मंगळसूत्र बनवत आहोत. छोटे 2 बारीकसे गोळे घ्यायचे. हे बघा, छोटेसे असे गोळे करायचे, त्याला आपल्याला वाट्यांचा आकार द्यायचा आहे. असं प्रेस करायचं असं, म्हणजे ह्या वाट्या तयार होतील आपल्या. दुसरा पण तसाच गोळा घेऊन आपल्याला प्रेस करायचा आहे मध्ये, म्हणजे. आणि याच्यात हवं तर तुम्ही खाणार नसेल तर हळद कुंकू भरलं तरी चालेल. छान व्यवस्थित लावून घ्यायचं त्याला. हे आपलं असं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. इथे तुम्ही हळद कुंकू भरलं तरी चालेल, पण ते आपण खातो म्हणून, प्रसाद म्हणून वाटतो म्हणून नाही घालायचं. हे बघा, आपलं छान असं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. आता आपण अशा जोडव्या आणि बांगड्या पण करणार आहोत. परत इथे आपण 4 गोळे छोटे छोटे घेतलेले आहेत. आपल्याला जोडवी करायची आहे देवीची. थोडंसं काट्या चमच्याने थोडंसं डिझाईन करायचं जोडव्यांना.
हे बघा, आपलं जोडवं तयार झालेलं आहे. अशीच आपल्याला 4 जोडवी करायची आहेत. ही पहा, 4 जोडवी तयार झालेली आहेत आपली. आता आपण करायच्या आहेत बांगड्या. ह्या झाल्यात आपल्या बांगड्या तयार. आता आपण करंडा फणी करायची आहे. परत एकदा मी छोटासा उंडा घेतलेला आहे आणि आता आपण करंडा बनवायचा आहे देवीचा कुंकवाचा. तसं छान असं करायचं आहे, आपल्याला करंड्याचा आकार द्यायचा आहे. छान आपला करंडा तयार झाला, त्याच्यावर आपल्याला झाकण हवंय. परत छोटासा असा गोळा घ्यायचा, असा छान करायचा आणि असं थोडंसं आपलं वरती धरायला झाकणाला असतं ना, थोडंसं आपल्याला तसं करायचं आहे झाकणाला धरायला. हे बघा, छान आपण करंडा आणि त्याचं झाकण पण केलेलं आहे वरचं. आता परत आपण एक छोटासा गोळा घेतला आहे आणि याला आपल्याला फणी बनवायची आहे. खूप मोठी मोठी नाही बनवायची, छोटी छोटीच बनवायची आहे. अशी लांबट उभी उभी केलेली आहे मी. असं जरा आकार देऊन घ्यायचा व्यवस्थित आणि काय करायचं, कैची सुरीने कापायचं आपल्याला, म्हणजे आपली फणी तयार होईल. आहे की नाही सुंदर अशी आपली फणी तयार होते. ही पहा, आपली अशी छान फणी तयार झालेली आहे. मी अशी हातावर घेऊन पण दाखवते, आपली फणी तयार झालेली आहे. आता आपण करणार आहोत आरसा. देवीला आरसा पण पाहिजे ना. तसं जरा चौकोन करून घ्यायचा छान असा.
असं जरा व्यवस्थित आकार द्यायचा चौकोनाला आणि असंच छान असा हे करून छान असा प्रेस करायचा आहे. एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते काढून टाकायचं. छान अशा आरशाला साईडने डिझाईन करून घ्यायची. आणि थोडंसं आपल्याला वरती अडकवायला काहीतरी हवं ना, थोडंसं आपण अडकवायला पण करूया. हा बघा, आपला आरसा तयार झालेला आहे. आता आपण देवीसाठी नथ करून घ्यायचे. परत एक मी गोळा घेतलेला आहे आणि तो जरा इथे थोडासा जाड ठेवायचा आणि बाकीचं असं थोडंसं फिरवून घ्यायचं आणि इथे मध्ये थोडंसं असं हे करायचं आणि हे ना हे असं वळवून घ्यायचं की तिची नथ तयार. मस्त नथीचा आकार देऊन घ्यायचा. हे छान त्याला जॉईन करून घ्यायचं. आणि नथीला मोती असतात ना, मग ते जरा इथे चिटकून घ्याय, मग छोटे छोटे हे करून त्याला प्रेस करून घ्यायचं.
ही बघा, ही आपली झाली नथ तयार. आता देवीसाठी छान आपण पुतळ्यांची माळ पण करूया, हार. तर हे असंच करून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. आणि पुतळ्यांची माळ हे जरा असं प्रेस करायचं थोडंसं, म्हणजे आपल्या पुतळ्या व्यवस्थित बसतील त्याला. खाली चिटकले का ते बघायचं. आणि असेच आता छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि असं जरा प्रेस करून इथे लावायचं. पुतळ्या कशा असतात आपल्या, मग अशा गोलच असतात ना. तर ही आपली पुतळ्याची माळ तयार होते. खायचे नसतील ना तर तुम्ही याच्यामध्ये हळद कुंकू किंवा कलर घालू शकता, छान आणि वेगळं काही लावू शकता. हे बघा, आपली पुतळ्याची माळ तयार झालेली आहे देवीसाठी. हे बघा, मी उचलून पण दाखवते तुम्हाला जवळून. छान अशी पुतळ्याची माळ पण तयार झालेली आहे आपली. आता करणार आहोत परत एकदा उंडा घेतलेला आहे मी, छोटासा बारीक गोळा. आता आपण देवीसाठी विडा तयार करूया पान सुपारीचा. छान असं लाटून घ्यायचं आपल्याला. आणि ह्याला आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे सुरीने. कटिंग करूया. छान आपलं विड्याचं पान वाटलं पाहिजे हे. हा त्याचा देठ आहे. आणि याच्यावर आता आपल्याला सुपारी बनवायची, तर ते आता आपलं जे आपण कटिंग केलं त्याची सुपारी बनव. थोडासा लहान वाटतोय हा, मोठा गोळा घेते मी. आणि ही आपली सुपारी. हा झाला आपला पानाचा विडा. बघा, हा झाला आपला पानाचा विडा.
आणि इथे आता आपण दिवा बनवलेला आहे. असे तुम्ही 5 दिवे बनवायचे. आता इथे मी गोलपुरी लाटलेली आहे देवीसाठी. छान आपण करंजी बनवायची. आपलं करंजीचं सारण आहे. छोट्या छोट्या बनवायच्या, नाजूक नाजूक. आणि सुरीने कापून घ्यायची. छान आपण इथे करंजी बनवलेली आहे. अशाच मी 2 करंज्या बनवून घेते. तुम्ही बघाल तर इथं देवीचा सगळा फुलोरा तयार झालेला आहे. अगदी तुम्ही बघताय करंडा फणीपासून सगळं आपण दिव्यापासून सगळं बनवलेलं आहे. सगळा तिचा साज शृंगार झालेला आहे. तर आता हे आपल्याला छान तळून पण घ्यायचे आहेत. आता आपण कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपल्याला एक एक छान असं करून घ्यायचं आहे. जेवढं आपल्या बसेल तेवढं सगळं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. मी जोडवी आणि फणी, त्याच्यानंतर कडाकणी वगैरे एक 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 घालून घेते मी सगळं. आणि हे आपल्याला एकदम कडक कुरकुरीत मस्त करायचं आहे. छान याला आपल्याला होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. मग आपण सगळे असे घेणार आहोत तळून. हे बघा, छान आपली कुरकुरीत अशी कडक झालेली आहेत आणि छान आपल्याला निथळून घ्यायची सगळी.
असं प्रत्येक हे सगळं व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आपल्याला सगळं आणि पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला. असंच मी सगळं करून घेते. हे बघा, आपला सगळा छान तळून झालेला आहे. इथे विड्याचं पान आहे, त्याच्यानंतर इथे कडाकणी आहे, करंजी आहे, हार आहे, तिचं मंगळसूत्र, जोडवी, बांगड्या, सगळं आरसा, फणी सगळं आहे, कुंकवाचा करंडा आहे, सगळं काही छान झालेलं आहे. आणि आपल्या कडकण्या पण मस्त अशा कडक कुरकुरीत झालेल्या आहेत, एकदम सुंदर झालेल्या आहेत. आणि तेलकट वगैरे अजिबात काही नाही. मी एक तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा, एकदम कडक कुरकुरीत झालेली आहे, अगदी पुरीसारखी एकदम कुरकुरीत झालेली आहे आपली. हे बघा, आणि अशा प्रकारे आपला देवीचा नैवेद्य, साज शृंगार म्हणा, फुलोरा म्हणा तयार झालेला आहे. आणि तो आता आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. तर मी तो अर्पण करणार आहे देवीला. कसा वाटला तुम्हाला हे शृंगार? तुम्हाला आवडलं का मी केलेलं? जरा हे तुम्ही एक्स्ट्राचं बनवून ठेवा जास्तीचं, कारण एखादं काही तुटलं तर तुम्हाला ते दुसरं करता येईल. कडकण्या म्हणा किंवा तुम्ही बाकीचे जे काही दागिने आहेत देवीचे शृंगाराचे ते एक्स्ट्रा करून ठेवा, कारण किंवा पीठ जास्त ठेवा, तुम्ही परत करू शकता, म्हणजे तुटलं वगैरे तर काय, कारण कधी कधी तळताना त्याचं आपण जे चिटकवलेलं आहे ते तुटू शकतं, त्याच्यामुळे तुम्ही डबल डबल करून हे डिझाईनचं करू शकता. आता ह्याची आपल्याला छान असं देवीला माळ करायची आहे आणि घटाला आपल्या माळ ठेवायची आहे कडकण्यांची आणि बाकीचा हा शृंगार पण आपल्याला ओवून घ्यायचा आहे आणि देवीच्या पुढे नैवेद्याला ठेवायचा आहे. तर कोणी सातव्याला बांधतात, कोणी आठव्याला बांधतात, तर ज्याच्या त्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. तर तुम्हाला कसा वाटला हा शृंगार मी केलेला देवीसाठी? आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि तुम्ही कसे करता ते पण मला सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांना व्हिडिओ पाठवा आणि तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की सांगा आणि नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, तुम्ही कसे करता ते मला सांगा. तर मस्त आपल्या अशा गुळाच्या कडकण्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही नक्की मला सांगा की ते कशा झालेल्या आहेत. बाय बाय, धन्यवाद.